लाडकीला खुशखबर, 8वा आणि 9वा हप्ता दोन्ही हप्ते तुमच्या खात्यात जमा होणार.
किती लोकांच्या खात्यात पैसे आहेत?
मुख्यमंत्री काय म्हणले एकदा चेक करा.
मुख्यमंत्री लाडक्या बहिणींची योजना आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींची योजना या लाडक्या भावाने सुरू केली, ती कधी बंद होणार नाही, काळजी करू नका. खरं म्हणजे मी मुख्यमंत्री असताना देवेंद्रजी, अजितदादा आम्ही अनेक निर्णय घेतले एकत्र, एक टीम वर्क म्हणून काम केलं आणि या राज्याला प्रगतीपथाकडे नेलं. या राज्यामध्ये विकासाला आम्ही प्राधान्य दिलं. एकीकडे विकास, दुसरीकडे लोकाभिमुख लोककल्याणकारी योजना केल्या. त्याच्यामध्ये लाडकी बहीण, लाडका भाऊ, युवा प्रशिक्षण, लाडके शेतकरी, लाडके ज्येष्ठ सगळ्यांसाठी योजना केल्या. आणि सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये सरकारच्या माध्यमातून काही ना काही आधार, त्याला मदत झाली पाहिजे हा विचार करून आम्ही या ठिकाणी निर्णय घेतले. आतापर्यंतच्या इतिहासामध्ये एवढे निर्णय कधीच झाले नव्हते, एवढे निर्णय आपण घेतले. आणि तुम्ही देखील सगळ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, सगळेच लोक, लाडके ज्येष्ठ आमच्या महायुतीच्या मागे उभे राहिले आणि पुन्हा एकदा अतिशय दैदिप्यमान असा विजय आपण मिळवून दिला. त्याबद्दल आपल्या सगळ्यांना मनापासून मी धन्यवाद देतो, आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. पदं येतात, पदं जातात, पुन्हा येतात, परंतु या राज्यामध्ये मुख्यमंत्री काय, उपमुख्यमंत्री काय, यापेक्षा या राज्यातल्या करोडो लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ म्हणून मला जी ओळख मिळाली ते सगळ्यात मोठी आहे. त्यामुळे आपल्या सर्व योजना ज्या सुरू केल्या मुख्यमंत्री असताना त्या योजना सुरू राहतील, त्याच्यामध्ये कुठेही खंड पडणार नाही. आणि म्हणून आता मी जेव्हा CM होतो तेव्हा लोक म्हणायचे CM म्हणजे चीफ मिनिस्टर, मी म्हणायचो CM म्हणजे कॉमन मॅन. आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत, मी आता ते CM आहेत, मी DCM आहे. आता CMच्या वेळेस कॉमन मॅन, आता DCMच्या वेळेस डेडिकेटेड टू कॉमन मॅन. आणि त्यामुळे सर्वसामान्य माणसाला समर्पित काम आपल्याला करायचं आहे. शेवटी सर्वसामान्य माणूसच आपला केंद्रबिंदू आहे. सर्वसामान्य माणसाची जी नाळ आहे ती तुटता कामा नये. हे बाळासाहेबांनी, आनंद दिघे साहेबांनी शिकवलंय, ते आपण पुढे नेतोय. आणि म्हणून या राज्यामध्ये असाच वेगवान विकास होईल. हे राज्य देशात नंबर 1 आहे, आणखी पुढे जाईल. आणि खऱ्या अर्थाने तुमच्या जे काही स्वप्न आहेत या भागातल्या लोकांच्या हक्काचं घर मिळणं, हक्काचं घर मिळणं हे प्रत्येकाचं स्वप्न आहे. आणि म्हणून क्लस्टर योजना काय आहे, होणार की नाही, होणार की नाही, पण तुमच्या एकनाथ शिंदेने क्लस्टर योजना राबवून दाखवली. आता 16-16 माळ्याच्या इमारती उभ्या राहत आहेत, उभ्या राहिल्या. आणि आणखी पण 9 तारखेला आणखी भूमिपूजन आहे. त्यामुळे किसन नगरला पहिलं प्राधान्य आपण या ठिकाणी क्लस्टरमध्ये दिलंय. पलीकडे क्लस्टर सुरू आहे. संपूर्ण जेवढ्या आता धोकादायक इमारतीमध्ये भविष्यामध्ये राहण्याची तुम्हाला आवश्यकता राहणार नाही. हक्काचं, तुमच्या मालकीचं, स्वतःचं चांगलं घर तुम्हाला जेव्हा मिळेल तोच दिवस माझ्या जीवनातला आनंदाचा दिवस असेल. आणि म्हणून सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. बाकी सगळे विकास होत राहील. आता सगळ्या जे काय दाटीवाटीचं क्षेत्र इथं आहे, पुढे नियोजित या ठिकाणचा सर्व विकास होईल क्लस्टरच्या माध्यमातून आणि आपल्या सगळ्यांनाच न्याय मिळेल. काय आहे ते? अच्छा अच्छा, लाडक्या बहिणींचे लाडका भाऊ आहे. आणि म्हणून लाडक्या बहिणींनी काही काळजी करायची नाही. तुम्ही लोक माझ्या मागे उभे आहे तोपर्यंत मला कसली चिंता नाही. हा, भारी आहे. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.